Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे प्रत्येक सुवासिनीचा सगळ्यात आवडतीचा दिवस, तो म्हणजे वटसावित्री पौर्णिमा. पूजेचं ताट मी इथे बनवून ठेवलं. त्याचबरोबर एका पिशवीमध्ये सुवासिनींची ओटी भरायची असते, त्यासाठी त्यामध्ये तांदूळ, आंबे आणि एका बॉटलमध्ये पाणी भरून घेतलं आणि तांबा जो होता ना तो रिकामाच घेतला, कारण एका हातामध्ये ताट राहील आणि दुसऱ्या हातामध्ये म्हटलं चला पिशवी राहील. तिथे गेल्यानंतर खूप सारी गर्दी होती. त्यानंतर आमचा नंबर लागला. छान मनोभावे अशी वडाची पूजा केली. त्यानंतर सगळ्यांनी आम्ही आरती केली.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजोपासी दर्शन मा प्रेमान स्मरणे मा प्रेमान कामना पूर्ती जय देव जय रत्न खचित गौरा गौरी कुमरा.
पूजा करण्यासाठी आम्ही जेवढ्या जणी बसले होतो ना, तर आरती झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी वडाला छान असे सात फेरे मारले. ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला आपण सगळ्या जणी वटपौर्णिमेचा सण साजरा करत असतो. याच दिवशी सावित्रीने आपला पती सत्यवान याचे प्राण यमाकडून मागून घेतले होते. तिच्या निष्ठेने आणि समर्पणामुळे यमालाही नमतं घ्यावं लागलं होतं. त्यामुळे या दिवशी सगळ्या जणी, तुम्ही, मी, ज्या काही विवाहित स्त्री आहे, तर आपण सगळ्या जणी आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करत असतो. काही जणी म्हणजे काही भागामध्ये असं आहे की वटवृक्षाची पूजा झाली की लगेच उपवास सोडला जातो आणि काही ठिकाणी असं सुद्धा आहे सूर्यास्तानंतर उपवास सोडला जातो. तर आमच्याकडे ना संध्याकाळच्या वेळेला म्हणजे सूर्यास्तानंतरच उपवास सोडला जातो. खरंच किती छान दिवस असतो ना हा वटपौर्णिमेचा. सगळ्या जणी खूप छान गोड दिसत होत्या, सगळ्या जणी छान नटून थटून आलेल्या होत्या. छान पूजा केली, जे काही फेरे होते ते मारून झाले. त्यानंतर सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावून घेतलं. त्यानंतर आम्ही सगळ्यांनी एकमेकींच्या ओटी सुद्धा भरून घेतल्या. आपल्या स्वइच्छेने एक, पाच, सात, नऊ, अकरा तर इतक्या सुवासिनींची आपण ओटी भरू शकतो. आतापर्यंतचे जे काही व्हॉइस ओव्हरिंग होतं ना, तर ते कालचं होतं. काल माझा खूप सारा घसा हा बसलेला होता, म्हणजे वटपौर्णिमेपासून बसलेला होता. आवाज काही इतका प्रॉपर निघत नव्हता. काल मला हा व्हिडिओ अपलोड करायचा होता, पण माझा आवाज व्यवस्थित येत नसल्यामुळे मी तिथपर्यंतच व्हॉइस ओव्हरिंग केले आणि नंतर स्टॉप केलं. आजही पाहिजे तसा आवाज काही निघत नाहीये, पण हो कालपेक्षा नक्कीच बेटर आहे.
आज तर आहे वटपौर्णिमा आणि वटपौर्णिमेला आपण खूप गोड तयार झालेलो असतो आणि इतकी छान तयारी केल्यानंतर आपण फोटो आणि व्हिडिओ नाही काढणार असं तर अजिबात होत नाही. इन्स्टासाठी आपण रील बनवायची असतात म्हणून छान व्हिडिओ घेतो, त्यानंतर स्टेटस ठेवण्यासाठी सुद्धा आपण मस्त फोटो काढत असतो. तर खूप सारे आम्ही सुद्धा खूप सारे फोटो आणि व्हिडिओ काढले. तुम्ही नक्कीच काढलेले असाल, मला माहितीच आहे, कारण आपल्या सगळ्यांना एकच वेड आहे सध्या तरी. सगळ्यांनाच फोटो काढायला खूप आवडतात आणि सगळेजण काढतातच आणि काढले पाहिजे, मेमोरी सेव्ह करून ठेवल्याच पाहिजे ह्या. छान अशी पूजा झाली, त्यानंतर फोटो व्हिडिओ सगळं काढून झालं आणि एक वाजता मला ना स्कूलला जायचं होतं श्लोकला आणण्यासाठी. पाऊण वाजेपासनं पूर्ण लक्ष माझे फक्त घड्याळाकडेच होतं आणि अ, मनातल्या मनात तर असंच चालू होतं, कशाला मी आज याला स्कूलला पाठवलं, कारण माझं नंतर-नंतर मनच लागत नव्हतं. त्याला घ्यायला जायला मला उशीर झाला तर किंवा तो स्कूलमध्ये रडला तर, असं एक-एक मनात येत होतं आणि काही माझं मनच लागेना. तर नंतर मी त्याला स्कूलवरनं घेऊन आली आणि जे काही पूजेचं ताट होतं ना, तर काही जणींनी ना ओटी भरण्यासाठी अ, तांदूळ आणलेले आणि काहींनी गहू आणलेले. तर जे काही गहू होते ना, तर ते मी ताटामध्ये ठेवले आणि जे काही तांदूळ होते ना, तर ते मी बॅगमध्ये ठेवले, आंबे आणि तांदूळ. तर त्याचं सेपरेशन वगैरे करून घेतलं आणि आता हे ना मला खूप कंटाळा आलेला आहे. मला अजिबात काही करायची इच्छा नव्हती, म्हणून मी असंच फक्त थोडं सेपरेट करून आणि किचनवरच ठेवून घेतलेलं. आणि आज मी सकाळी ना असं ठरवलेलं होतं, की आजचा जो उपवास आहे ना, तो मी फक्त ज्यूस, फळं वगैरेच खाणार किंवा चहा वगैरे पिणार. खिचडी, वेफर्स, पापडी वगैरे आज मी अजिबात खाणार नाही, असं मी सकाळी ठरवलेलं. आणि चार वाजेपर्यंत मी कंट्रोल पण केलं, भूकही लागलेली नव्हती. पण आरुष चार वाजता आला आणि त्याला आहे ना अ, भाजीपोळी खा म्हटलं, पण त्याला आज मॅगीच खायची होती. त्याच्यासाठी मॅगी केली आणि जो काही मॅगीचा वास होता ना, त्या मॅगीच्या वासाने माझी भूकच कंट्रोल झाली नाही. मला इतकी भूक लागून गेली आणि नंतर मी फायनली पापड्या ह्या तळायला काढल्या. मुलांसाठी मॅगी बनवली, माझ्यासाठी पापड्या तळल्या. आणि जेव्हा घरामध्ये एक कुणालाही उपवास असला, घरामध्ये एक मेंबरला जरी उपवास असला ना, त्या दिवशी सगळ्यांनाच उपवास हा असतोच. कारण थोडं-थोडं तरी त्यातलं खायचं असतं. आणि ला स्पेशली म्हणजे लहान जर मुलं असले ना, त्यांना खिचडी खूप आवडते, पापडी वगैरे तळण खूप आवडतं. फक्त एकट्यासाठी तळण तळून चालत नाही, तर त्या दिवशी खूप सारं हे तळण तळावं लागतं. खिचडी जी आहे ना, ती पण थोडी जास्तच बनवावी लागते, कारण लहान मुलांना आवडते. तर आमच्या तिघांसाठी मी इथे ना पापडी वेफर्स तळून घेतलं आणि त्या दोघांसाठी मी मॅगी बनवली. मस्त मॅगी वगैरे खाल्ली, नंतर आराम केला. आणि जेव्हा असा सण असतो ना, तर सकाळी उठल्यापासनं ना फक्त आवराआवर, आवराआवर चालू असते. पटपट, पटपट आपण ही कामं करत असतो आणि त्यामध्ये आपण कधी इतकं थकून जातो ना, कळत नाही. जेव्हा आपलं ते काम होतं, अ, म्हणजे पूजा असो किंवा पुरणाचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरल्यानंतर आहे ना, आपल्याला इतका थकवा येतो ना, थोडा वेळ असं वाटतं ना, छान आराम करावा, लोळावं वगैरे. तर अ, तसंच झालेलं, खूप सारा आराम केला आणि अ, नंतर सहा वाजले होते.
तर अ, म्हटलं चला आता जो काही पसारा आहे ना, तर तो आवरून घेऊयात. तर अ, खूप साऱ्या बांगड्या वगैरे ड्रेसिंग टेबलजवळ पण खूप सामान पडलेलं आणि ना किती नाही म्हटलं ना, जेव्हा आपण तयार होतो ना, खूप सारा पसारा काढून ठेवत असतो. बांगड्यांचा असू द्या, ज्वेलरी असू द्या, ही नाही सूट होते मग दुसरी काढणार. म्हणजे आपलं ठरलेलं असतं, की मला हेच घालायचं आहे. तरीही वेळेवर आपला पूर्ण प्लॅन चेंज होत असतो. त्यामुळे खूप साऱ्या साड्या, त्यानंतर ज्वेलरी, बँगल्स वगैरे खूप साऱ्या बाहेर येतात. आणि आज माझासुद्धा ही साडी मला आज घालायची नव्हती बरं का. दुसरी साडी मी काढून ठेवलेली, पण तरीही माझा नंतर प्लॅन चेंज झाला आणि पुन्हा मी ही जी काही साडी आहे ना येलो कलरची, तर ती घातलेली आणि खूप सारे बँगल्स वगैरे काढून ठेवलेलं होतं. ते बाकीचं तर मी सकाळी आवरून घेतलं आणि अ, आता जो काही पसारा तुम्हाला मी दाखवला, तर तो मी आवरून घेईल. आणि अ, आज मात्र माझ्याकडनं ना कपडे वाळत टाकण्याचं विसरूनच गेलेली. तर अ, गॅलरीमध्ये जेव्हा मी गेली तेव्हा बघितलं तर अरे मशीनमधले कपडे तर आज मी वाळतच टाकले नाही. त्यानंतर मग मी जे काही कपडे होते ना, ते वाळत टाकायला घेतले आणि सध्या तरी आठ दहा दिवसापासून आहे ना, दररोज श्लोक मला मी जेव्हा कपडे वाळत टाकायला जाते ना, तर तेव्हा तो माझ्याकडे कपडे हातामध्ये देत असतो आणि त्यामुळे माझे जे कपडे वाळत टाकण्याचं काम आहे ना, ते सुद्धा खूप लवकर होतं. तो एक-एक कपडे हातात देतो, मस्त पटपट वाळत टाकून घेत असते आणि अ, खूप भारी वाटतं. जरा असं कोणीतरी मदत केली ना, तर छानच वाटतं ना. तर अ, मला पण खूप भारी वाटतं आणि सध्या अ, म्हणजे काल परवा दोन दिवस तो आला नाही, तर मी त्याला आवाज दिला, "श्लोक कपडे वाळत टाकती, ये रे द्यायला हातामध्ये." तर तो तेव्हा आलेला. तर असं म्हणजे ते थोडंसं थोडीफार मदतसुद्धा खूप मोठी मदत होऊन जात असते. आणि मुलं आता बघा सहा साडेसहा वाजून गेलेले आहेत आणि छान खाली खेळत होते, खो-खो खेळतायत आणि मस्त थोडंसं बाहेर बघितलं, छान वाटतं जरा बाहेर बघितल्यानंतर फ्रेश वाटतं. आणि थोडी तब्येत डाऊन असल्यामुळे ना, असं नुसतं उदास, बोर वाटत होतं मला. आणि नंतर चला म्हटलं हॉल वगैरे आवरून घेऊया, पूजा वगैरे करूयात. त्यासाठी मग हॉलमध्ये आली. खूप सारा काही पसारा नव्हता. आता सोफ्यावर बसलं की मुलांचं असंच असतं, उशा इकडे फेक, तिकडे फेक किंवा थोडाफार पसारा हा असतोच. आता लहान मुलं असले तर एवढं तर असणारच. तर अ, थोडाफार जो पसारा होता ना, म्हटलं चला आवरून घेऊया. सोफ्यांचे जे कव्हर आहे ना, तर व्यवस्थित ते करून घेतले आणि झाडूनेच वरचेवर मी झटकून घेतलं. कारण सकाळी मी व्यवस्थित आवरलेलंच होतं. फक्त थोडीफार धूळ वगैरे म्हणून जो झाडू होता माझ्याजवळ त्यांनी झटकून घेतलं. छान सगळी घरं झाडून घेतली. जेव्हा पण मी घरं झाडायला घेत असते, तर तेव्हा श्लोकचं एकतर सोफ्यावर जाऊन बसणार किंवा टीव्ही युनिटचा जो काही कॉर्नर आहे ना, तिथे जाऊन बसतो आणि त्याचं काही ना काही खेळायचं काम चालूच असतं. तर तिथे तो छान खेळत होता आणि मी माझी कामं आवरत होती. आणि मध्ये-मध्ये मी त्याला काम सांगितलं का तो मला सांगायचा की माझे पाय दुखताय, तू नुसतीच मला कामं सांगते. आणि मग मी म्हणायची शेवटचं, शेवटचं करत-करत दोन तीन कामं मी त्याच्याकडनं करून घेतले.
फक्त वस्तू ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवायच्या होत्या. जे काही त्याची दुधाची बॉटल वगैरे होती तर किचनवर ठेव वगैरे असं छोट्या-छोट्या गोष्टी होत्या ना, त्याच आवराईसाठी त्याला मदतीला घेतला. आणि दुपारचा कंटाळा बघा बरं किती महागात पडतो. म्हणजे छोटीशी गोष्ट करू करू करतो आणि नंतर आहे ना अक्षरशः असं वाटतं तेव्हाच केलं असतं तर बरं झालं असतं. दुपारीच जर मी हे तांदूळ किंवा गहू जे आहेत ना ते व्यवस्थित ठेवून दिले असते ज्याच्या त्याच्या जागेवर, तर आत्ता माझा किचन वाटा पूर्ण मोकळा असता, त्यावर पसारा नसता. आणि आत्ता आहे ना मला तो पूर्ण पसारा हा आवरायला लागला आणि त्यानंतर मी स्वयंपाकाला लागणार होती. जर मी आधी आवरलं असतं तर मी डायरेक्ट स्वयंपाकाला लागले असते आणि पटकन माझा जर काही स्वयंपाक वगैरे आहे तर पण ते पण आवरून गेलं असतं. आणि जेव्हा मी स्वयंपाक करते ना तर मला किचन वाटा पूर्ण क्लीनच आवडतो, त्यावर अजिबात भरलेला किंवा गर्दी-गर्दी अजिबात आवडत नाही. त्यामुळे पहिल्यांदा म्हटलं चला हे सगळं सामान मी व्यवस्थित ठेवून घेते आणि ज्या काही बॉटल्स होत्या त्या खाली बेसिंगच्या खाली अ, ठेवून घेतल्या. त्यानंतर जे काही फ्रुट्स होते ना तर काही कैरी होत्या आणि काही आंबे होते, तर म्हटले याचा रस करूया. अ, रसासाठी जे मोठमोठे आंबे होते ना ते बाजूला किचनवरच ठेवले आणि ज्या कैरी होत्या ना तर त्या साईडला ठेवल्या. जे काही केळी आणलेली होती ते पण साईडला ठेवून घेतलं. गहू तांदूळ पण बाजूला ठेवून घेतलं. थोडा किचन वट्टा मोकळा केला. जी काही भांडे घासायची होती ती पण बाजूला करून घेतली. बेसिंगमध्ये सगळं ते अ, ठेवून घेतलं आणि वरण भाताचं कुकर हे जे काही मी आवरत होती ना तेव्हाच मी लावून दिलेला, कारण ही बाकीचे कामं होईपर्यंत ते रेडी राहील ह्या हिशोबाने. थोडंसं पीठ मळून घेतलं आणि आजचा काही स्वयंपाक जास्त काही नाही, वरण भात आणि पोळी असणारे. तोंडी लावण्यासाठी ना कोणती भाजी करू तर ते अजून काही मी ठरवलेलंच नाहीये. तर आता आधी वरणाला फोडणी देते, त्यानंतर पीठ भिजतंय तोपर्यंत मग ठरवते कोणती भाजी करायची वगैरे. आणि श्लोक इथे ना साईडला अभ्यास करत होता आणि तो ना वन टू लिहत होता. त्याच्या झिरो वन टू फोर पर्यंत आला आणि त्यानंतर फोर कसा काढायचा म्हणून तो मला विचारत होता. तर मी त्याला फक्त असं खुणवत होती बोटाने, असं असं कर, तर अ, तो बरोबर तसंच लिहत होता. आणि मला असं वाटलं की काही असं चालू असेल त्याचं टाइमपास म्हणून बघायला गेली तर तो खरंच लिहत होता. मग फोरपासनं टेनपर्यंत मग त्याला मी असं खुणवून सांगत होते आणि टेनपर्यंत त्याने करेक्ट लिहिलेलं. आणि जेव्हा मुलं असं नवीन काहीतरी शिकतात ना त्याचा आनंद आईवडिलांना खूप होतो. छोटी जरी गोष्ट असली ना त्याचा आनंद खूप सारा होत असतो. तर मला पण खरंच खूप आनंद झाला होता की श्लोकला डिक्टेशन किंवा असं खुणवलं तरी लिहिता यायला लागलं बरं का आता. त्याचबरोबर तोंडी लावण्यासाठी काय बनवू, कोणती भाजी बनवू, तर त्याची सुद्धा शोधाशोध माझी फ्रीजमध्ये चाललेली होती. जेव्हा पण मी अ, वरण भात बनवते तर आमची भेंडीची भाजी ना ही फिक्सच असते, पण आज भेंडी संपलेली होती आणि तर डांगर दिसला आणि थोडं ते खराब व्हायला लागलेलं. म्हटलं चला डांगरच बनवूया. आणि एवढं पण नाही की वरण भात असला तर तोंडी लावायला पाहिजेच असं काही नसतं. आमचं पापड, पापड चटणीही चालून जाते. म्हटलं नको चला डांगरची भाजी बनवून घेतली. मग वरण झालं, भाजी बनवून झाली, पोळ्या पण बनवून झालेल्या आहेत.
त्यानंतर सगळे भांडे जे होते तर ते घासून घेतले. किचन वाटा क्लीन करून घेतला आणि अ, माठामध्ये पण थोडंसंच पाणी राहिलं होतं, तर ते पण चालू करून घेतलं. मुलं खाली गेलेले होते आणि येताना त्यांनी आज आईस्क्रीम आणलेले आहे. आणि खरं सांगू, ह्या आईस्क्रीममुळेच माझा हा घसा बसलेला होता बरं का जास्त करून. कारण दोन तीन दिवसापासून लागोपाठ मी आईस्क्रीम खाते आणि घशाचा आवाज तर तुम्हाला आजच्या व्हॉइस ओव्हरिंगवरनं कळलेलाच असेल. तर किती म्हणजे मी अक्षरशः नुसतं गरम पाणी पित होते. आणि आजचा सुद्धा व्हिडिओ जो काही एडिट मी केलेला आहे ना, तर अ, दोन तीन वेळा मी गरम पाणी पिलं आणि नंतर व्हॉइस ओव्हरिंग केलेलं आहे. पण माझा अट्टाहास आहे की माझा हा व्हिडिओ मला आजच अपलोड करायचा आहे, त्यामुळे मी आजचं व्हॉइस ओव्हरिंग हे कंप्लीट केलेलं. तर अ, मुलांनी आईस्क्रीम आणली, त्यातले त्यात मला दोन कोन आणलेले आणि मला आईस्क्रीममध्ये ना कोनच खूप आवडतात. तर अ, दोघांनी पण, एक आरुषकडनं आणि एक श्लोककडनं, तर असे दोन कोन मला भेटलेले. त्यानंतर मी देवांसाठी इथे नैवेद्य भरून घेते. देवांना छान असा नैवेद्य दिला की आम्ही सगळेजण जेवण करणार. खूप सारी भूकी लागलेली आहे. तर असा होता माझा आजचा हा वटपौर्णिमेचा दिवस. छान गेला, खूप सुंदर गेलेला आहे. तुमचा पण छान गेलेला असेल. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच इंटरेस्टिंग डेली व्लॉग्स बरोबर. बाय.